आज शरदरावांना वृद्धाश्रमात येऊन एक वर्ष पूर्ण झालं होतं. ते बाहेर बसून पेपर वाचत होते. तेवढ्यात त्यांची नजर शेजारील बेंचवर बसलेल्या एका उदास महिलेवर पडली. गेल्या वर्षभरात तर ती त्यांना दिसली नव्हती आणि आज अचानक त्या महिलेला पाहून ते चकित झाले होते. त्यांना ती महिला शालिनीताईंप्रमाणे वाटत होती. शरदरावांनी आपला चष्मा साफ केला आणि परत एकदा त्या महिलेला निरखून पाहू लागले. ती खरंच शालिनी होती. लग्नानंतर कितीतरी वर्ष ते तिला गुपचूप पाहत होते. शालिनीताई त्यांचं अधुरं प्रेम होतं. त्यांच्याशिवाय त्यांनी आपलं आयुष्य जगलं होतं, पण ते तिला आपल्या मनातून कधीच काढू शकले नव्हते. शरदरावांनी पेपर वाचणं बंद केलं आणि त्या महिलेला म्हणाले, नमस्कार. 65 वर्षाच्या त्या महिलेने शरदरावांना निरखून पाहिलं आणि न बोलताच हात जोडले. शरदराव म्हणाले, कदाचित तुम्ही मला ओळखलं नाही. शालिनीताई काही बोलल्या नाही, त्या फक्त त्यांच्याकडे पाहत होत्या. शरदराव म्हणाले, तुम्ही शालिनी आहात ना? शालिनीताईंनी हो म्हणून आपली मान हलवली. तेव्हा शरदराव हसत म्हणाले, मी शरद आहे. त्या थोडा वेळ विचार करून म्हणाल्या, तुम्ही तर एकदम बदलला आहात. कसलं शरीर होतं तुमचं, आता तर फक्त हाडं दिसत आहेत. शरदराव उदास होऊन म्हणाले, शरीर आणि सुंदरता फक्त मोह आहे. आयुष्याच्या या धावपळीने व्यवस्थित राहूच दिलं नाही. सगळं आयुष्य गरिबीतच गेलं. बरं झालं तुमच्या वडिलांनी आपल्या लग्नाला नकार दिला, नाहीतर तुमचंही आयुष्य माझ्याप्रमाणे गरिबीत गेलं असतं. प्रत्येक गोष्टीत तुम्हाला ॲडजस्ट करावं लागलं असतं. पण एक गोष्ट लक्षात आली नाही, तुम्ही एवढ्या श्रीमंत घरातले आहात, मग या वृद्धाश्रमात काय करत आहात? तेव्हा शालिनीताई म्हणाल्या, मी या ठिकाणी थोड्या दिवसांसाठी आली आहे. माझी दोन्ही मुलं अमेरिकेत सेटल होत आहेत, म्हणून त्यांनी सगळी प्रॉपर्टी विकली आहे. ते जसं तिथे ॲडजस्ट होतील मग मलाही त्यांच्याबरोबर घेऊन जातील. म्हणून मी एका महिन्यापेक्षा जास्त दिवस इथे राहणार नाही, कारण त्या अगोदरच माझी मुलं मला इथून घेऊन जातील, असं शालिनीताई आत्मविश्वासाने सांगत होत्या. तुम्ही सांगा, तुम्ही इथं कसं काय आलात? तेव्हा शरदराव म्हणाले, सांगायचं तर नव्हतं, पण विचार करत आहे. जर बोललो नाही तर मनात तसंच राहून जाईल, कारण आता आयुष्य त्याच वळणावर आलं आहे. लपून ठेवलं तर ते तसंच माझ्याबरोबर येईल. जेव्हा तुमचं लग्न झालं तेव्हा माझं मन गावामध्ये लागत नव्हतं. राहून राहून तुमची आठवण येत होती, म्हणून मी गाव सोडून शहरात निघून आलो. एवढं ऐकताच शालिनीताईने आपले डोळे खाली केले. शरदराव पुढे म्हणाले, जर तुम्हाला संकोच वाटत असेल तर मी जुन्या आठवणी नाही काढत, कारण मर्यादा पण गरजेची आहे. तेव्हा शालिनीताई म्हणाल्या, तुम्ही बोला, मी ऐकत आहे.
शालिनीताईंनी सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या होत्या. तेव्हा शरदराव म्हणाले, मी इथे शहरात राहून छोटं मोठं काम करत होतो. जेव्हा तुमची आठवण येत होती तेव्हा तुम्हाला पाहण्यासाठी घराची एक चक्कर लावत होतो. खूप प्रयत्न करत होतो, पण तुम्हाला कधीच मनातून काढू शकलो नाही. हळूहळू दिवस निघून गेले आणि घरातल्या लोकांनी माझं लग्न केलं. मी माझ्या बायकोला घेऊन शहरात राहण्यासाठी आलो. मग मी एका मुलाचा आणि एका मुलीचा बाप झालो. छोटं मोठं काम करून दिवस काढत होतो. मग थोडीशी जमीन विकत घेतली आणि स्वतःचं घर बांधलं. आयुष्याच्या या धावपळीत माहितीच नाही की कधी मुलं मोठी झाली. मुलांच्या लग्नानंतर काही वर्षातच बायको पण सोडून गेली. ती गेल्यानंतर परत आयुष्य थांबलं होतं. मुलांना पण मुलं झाली. ते त्यांच्या आयुष्यात रमले होते. आता त्यांना माझी काहीच काळजी नव्हती. मी असलो काय आणि नसलो काय, त्यांना काहीच फरक पडत नव्हता. माझं जुनं घर विकून मुलाने नवीन घर घेतलं होतं, पण त्या नवीन घरात माझ्यासाठी जागा नव्हती. तेव्हा मला जाणवलं की जुनं घर विकून मी सर्वात मोठी चूक केली आहे. पण आता काहीच होऊ शकत नाही. वेळ निघून गेली होती. माझी दुर्दशा पाहून मुलीनं मला तिच्या सासरी नेलं, पण तिच्या सासरच्या लोकांना माझं तिथं राहणं आवडलं नाही. माझा स्वतःचा जावई माझ्याकडे तिरस्काराच्या नजरेने पाहत होता. माझा स्वाभिमान दुखावला होता. मी स्वतःच तिथून निघून आलो. पण घरी आल्यानंतर मुलाने आणि सुनेने माझ्यासाठी घराचे दरवाजेच उघडले नाहीत. मग मी इथे नाविलाजाने आलो, कारण हे शहरातलं एकमात्र मोफत वृद्धाश्रम आहे. इथे कोणतीच फी घेतली जात नाही. शालिनीताई म्हणाल्या, एक गोष्ट बोलू? शरदराव म्हणाले, बोला. शालिनीताईने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाल्या, आम्ही महिला आपल्या मनातल्या गोष्टी कधीच बोलू शकत नाही, कारण आम्हाला काही मर्यादा असतात. खरं सांगू, मी पण कधी तुम्हाला विसरू शकले नाही. जेव्हा पण मी तुम्हाला पाहत होते, मी तुम्हाला ओळखत होते, पण डोळ्यांमधले भाव लपवून तुम्हाला न ओळखण्याचं नाटक करत होते. मी हे पण माहीत केलं की तुम्ही या शहरात कुठे राहता. 10 वर्षांपूर्वी जेव्हा नवऱ्याचा स्वर्गवास झाला तेव्हा जाणवलं की मी खूप एकटी आहे. तुम्हाला पाहून खूप वर्ष झाले होते, त्यामुळे मनाने विचार केला की एकदा तुम्हाला पाहावं. पण जेव्हा मी तुम्हाला भेटण्यासाठी तुमच्या घरी आले तेव्हा माहीत झालं तुम्ही लोकांनी ते घर विकलं आहे. तुमच्या नवीन घराचा पत्ता कोणालाच माहीत नव्हता. त्यामुळे मी खूपच निराश झाले होते. मग मी विचार केला की तुमचं घर विकत घेते, कारण ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो त्याच्या प्रत्येक गोष्टी आपल्याला प्रिय असतात. मग मी माझ्या सगळ्या कमाईमध्ये ते घर 20 लाखाला खरेदी केलं. ते घर आजही माझ्याजवळ आहे. ही गोष्ट मी माझ्या मुलांना सांगितली नाही, पण मुलं माझ्यावर खूप नाराज आहेत की मी माझे सगळे पैसे आणि दागिने कुठेतरी लपवून ठेवले आहेत. शालिनीताईंचं बोलणं ऐकून शरदरावांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. तेव्हा शालिनीताई म्हणाल्या, का रडत आहात? तेव्हा शरदराव म्हणाले, मी रडत आहे कारण आज जाणीव होते की जर प्रेम खरं असेल तर ते कधीच मरत नाही.
तेव्हा शालिनीताई म्हणाल्या, जेव्हा मी एका महिन्यानंतर इथून निघून जाईल तेव्हा ते घर मी तुम्हाला देऊन जाईन. माझ्याकडून आपल्या अधुऱ्या प्रेमाची भेट समजून ठेवून घ्या. तेव्हा शरदराव म्हणाले, घर घेऊन मी काय करणार? आता एकटं राहायची हिंमत नाही. जर ते घर माझ्या नावावर झालं तर माझ्या मृत्यूनंतर ते माझ्या मुलाला मिळेल. आता मला माझ्या मुलांसाठी काहीही करायचं नाही, म्हणून ते घर तुम्ही जाताना वृद्धाश्रमाला दान करून जा. तेव्हा शालिनीताई म्हणाल्या, नशिबाचा खेळ पहा, आपण भेटलो पण तेही कुठे. शरदराव हसून म्हणाले, ते पण काय दिवस होते जेव्हा सगळ्या गावात आपल्या प्रेमाची चर्चा होती. जर माझे आई वडील गरीब नसते तर कदाचित आज आपण एकत्र जगत असतो आपल्या नातवंडांबरोबर. मग ते दोघेही आपल्या जुन्या आठवणीत रमून गेले. एक महिना निघून गेला. ना शालिनीताईंचा मुलगा आला ना त्यांच्या मुलाने फोन केला. त्या घाबरल्या. मग शालिनीताईंनी स्वतः आपल्या मुलाला फोन केला. तेव्हा एका मुलाने फोन उचलला आणि म्हणाला, आई तुझं आता वय झालं आहे, आता तुझं राहिलेलं आयुष्य आरामात वृद्धाश्रमात घालव. आता आम्हा दोघांमधलं कोणीच परत येणार नाही, म्हणून आम्हाला फोन करून त्रास देऊ नकोस. मुलांचं बोलणं ऐकून शालिनीताई पूर्णपणे तुटून गेल्या होत्या. जी मुलं प्रॉपर्टी विकेपर्यंत किती प्रेमाने वागत होती आणि आता त्याच मुलाने दुधात पडलेल्या माशीप्रमाणे त्यांना फेकून टाकलं होतं. शालिनीताई शरदरावांना म्हणाल्या, एक गोष्ट सांगा. ते म्हणाले, काय? शालिनीताई म्हणाल्या, आपण पण दोघांनी वेगवेगळं लग्न केलं, मग दोघांची मुलं एकसारखी कशी निघाली? याचा काय अर्थ आहे? खूप वेळ विचार केल्यानंतर शरदराव म्हणाले, देव जेही करतो ते चांगल्यासाठीच करतो. कदाचित देवाला पण हेच हवं आहे की आपण आपला शेवटचा वेळ एकत्र घालवावा. आपल्या दोघांच्या आयुष्याचा एक अध्याय संपला आहे. चल आता अर्धवट राहिलेला जुना अध्याय परत नव्याने पूर्ण करूया. तेव्हा शालिनीताई म्हणाल्या, चला आपल्या घरी जाऊया. मग ते दोघेही म्हातारा म्हातारी त्या घरी आले जे कधी शरदरावांचं होतं आणि विकल्यानंतर आता शालिनीताईंनी खरेदी केलं होतं. त्या दोघांनी घराचा अर्धा भाग 10 लाखाला विकला होता. आता त्याच पैशांमध्ये ते आपलं म्हातारपण घालवत होते. दोघेही सकाळी बरोबर फिरायला जात होते, सगळं खातपीत होते. आता ते परत तरुण झाले होते. पण ते दोघं एकत्र राहत होते, त्यामुळे समाजाला त्रास होत होता. लोक म्हणत होते, तुम्ही लोक एकत्र राहू शकत नाही, तुम्ही लग्न करा नाहीतर हे घर सोडून जा. शेवटी लोकांना उत्तर म्हणून त्या दोघांनी पुन्हा लग्न केलं आणि आता ते दोघं त्यांच्या आयुष्याच्या संध्याकाळी एकत्र आहेत, एकमेकांना साथ देत राहिलेले दिवस जगत आहेत. या सगळ्यातून त्यांना मात्र एक गोष्ट समजली होती, आपल्या म्हातारपणासाठी काही ना काही वाचवून ठेवावं, सगळं मुलांना देऊन टाकू नये. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.